हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज हा सम्याचा लगीन आणि दुपारी साडेबारा वाजले आहेत. साडेबाराचा मुहूर्त होतो. आपण लग्नात चाललो. इकडे धनूची थोडीशी शॉपिंग राहिली आहे शिवजयंतीची, साडी चॉईस करूची, त्यासाठी इकडे इलाव. मी होतोय कुडाळात, पण सम्याचा लगीन म्हणून आज घाई करून इकडे इलय. श्रीमंताच्या लग्नात वरातीत नाचण्यापेक्षा गरिबाच्या वरातीत पत्रावळी उचललेली की येई चांगली, म्हणून आपण सम्याचा लगीन चुकवला नाही. खूप वर्षां मांडवातला लगीन हा. लग्न बाळूमामाचं मंदिर हा थंय, आणि आता आपण जाणार आहोत. आधी शॉपिंग करूया धनुची आणि मग जाऊया. चला. तर ह्यांका ग्रीन काटाची दहा वाडी दहा वारी साडी साडी होई. हां, फायनली उशीर जरी झालो असलो तरी आपण लग्न लागायच्या टायमाक बरोबर मांडवात हजर झालो आणि इकडे लग्न लागता. गावचा लग्न म्हटल्यावर खूप मजा असता. पूर्वी तर वरात आणि नवरो सगळा ट्रकमधनाच जायचा. वाजंत्री बसायची टपावर, नवरो आणि यजमानी ट्रकाच्या समोर पुढच्या भागात आणि पाठी सगळा वऱ्हाड, असा सगळा वऱ्हाड जायचा. कालांतरानुसार ह्या बदलला ह्या बदलला जरी असला तरी आज देखील मंगलाष्टक आणि श्लोक म्हणण्याची चढावड मंडपात दिसून येता. मंदिरात लग्न असल्यामुळे बाळूमामांच्या सगळी पायापडा निघत आणि बहुतेकांच्या डोक्यावर हळद लागलेली दिसता. भंडारो तर सगळी गर्दी अजून देखील.
चटके कधी मिळवतो मनुष्या सदा पाझरो रामो जीवनी चांदणे मधुरसे शरदातले गोडसे राहो स्वामी कृपा निरंतर तुम्हा. ही आशा आमुची असे शुभमंगल सावधान सुमुहूर्त सावधान. सदैव लग्नौ सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपतेन्द्रियुगौ स्मरामि सुमुहूर्त सावधान.
तर लग्न लागताना लागताच तोपर्यंत सगळे पेटपूजेसाठी धावतात हे. सुनो एक जेवको तो राजक्या लागत आणि आम्ही बसलाव. सुनो तर नुसतं तुटान पडलो हा. किशोर सुनो वर पण बघत नाही हा. लग्न मंदिरात असल्यामुळे आता जरा मंदिरात आराम करूया. म्हणजे मागे बघशाल तर मंदिरा आणि ही सगळी गँग बसली आहे. नाही तर काही दिवसभर कधी भेटत नाही. फोटोशूट चालू आहे. तर आपल्याक भेटलो परसो मुंबईसून येलो हा. आणि शिवजयंतीची देणगी देता. परश्या मी व्हिडिओ मी युट्यूबला टाकतोय परश्या. परश्या. मंदिरात लग्न असल्यामुळे या ठिकाणी मंदिरात मंदिरातले विविध जी उत्पादनं आहेत ती विक्रीसाठी ठेवलेली आहेत. आणि महिला मंडळ जेव्हा असता तेव्हा महिलांचो या खरेदीसाठी कल मोठ्या प्रमाणात असता. या ठिकाणी पण असाच चालला. आम्ही इकडे आराम करत गजाली मारत बसलाव आणि आपल्या समोरच स्टॉलवर महिला खरेदी करतात. जिकडे तिकडे बघितलात तर प्रत्येकजण ठराविक ग्रुप करून गजाली मारत बसले आहेत. बसान कंटाळले आणि हे लग्नाक झालेले आता खांब खांब खेळतात. आमचो ललित हा, चैतन हा वाटता, विनू तर यांच्यात म्हातारो झालो हा. आणि सोनू.
ते चैतू म्हणा.
म्हणजे काय करायचं, हात लावायचा त्यांना
हा, काम पकडायचं, काम सोडून गेलंच की आव.
आणि नाहीतर
विनू चिडाक लागलो. तर सगळे मंगलविधी झाल्याच्या नंतर या ठिकाणी नवरा नवरीची जेवणाची सोय केलेली आहे. समो म्हणजे तसं माझं वर्गमित्र, एकदम शांत असणारं पोरगो, कधी कोणाच्या भानगडीत नाही किंवा कुठल्या व्यसनाच्या नादात नाही आणि म्हणूनच आजच्या ह्या दिवसापर्यंत तो पोचलो हा. तर खूप खुश हा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यातलो ह्यो दिवस खूप महत्त्वाचा असता आणि सम्याच्या आयुष्यात देखील तो दिवस उजाडलो हा. तर सम्याचं जेवण चालू हा. आमचा जेवण तर झाला मगाशीच. आता हे जेवण झाल्याच्या नंतर अहेराक सुरुवात होणार. नवरी मुलीचे आई वडील एका साईडला जेवू बसले आहेत आणि ह्यो धेडो वेदांत. आपण मंदिरात आहो आणि मंदिरात इकडे जर बघितलात तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाळूमामांची. देवगडातला पहिला वहिला ह्या बाळूमामाचा मंदिर हा. आदमापुराशिवाय लोकांका पर्याय नव्हतो, नाहीतर इकडे बांधल्यानी. तर बाळूमामाचं दर्शन वगैरे घेतलं आणि इकडे अहेराक सुरुवात झाली आहे. आपण सुद्धा अहेर करूचो, अहेर करून लवकर घराकडे जाऊचा, काम चालू आहे तिकडे. ही बघा म्हातारे कसे बसले होत. ही जुन्या लग्नातली जी गंमत जम्मत होती ती आताच्या काळात भेटत नाही. तर आज आपल्या एक बघू भेटता, खुश आहेत सगळी. चला आपण पण अहेर करून घेऊया, नाही तर उशीर होईल. हे सगळे जेवल्यावर पळाले आहेत, त्यांच्यावर आपण पण गाडी फायनली वराडीला. ही पोरा नवरी बघूसाठी थांबली आहेत. ह्या कोण, ह्या नवरी बघू थांबला. दिली नवरी बघू.
बाय आमचा खुश झाला हा नाच. नाचणार आहे ना तू? नवरी कुठे आहे? लग्नाच्या वरातीत नवऱ्याक आधी घेतले नाचाक दत्तून आपल्या, आणि दत्तू पण नाचता. आणि तुम्ही इकडे बघितलात गावात ही एक मजा असता, जेव्हा लग्न होऊन वरात येता तेव्हा अशी ठिकठिकाणी लहान मुला बायका घोळको करून नवरी बघूसाठी एक वेगळा अप्रूप असता आणि ती बघूसाठी येऊन अशी थांबतात. तर ही वरात बघू येऊन थांबली. नेमकी वरात येवचो आणि शाळा सुटाचो टायमिंग एक झालो आणि शाळा सुटलेली ही पोरगी थंयच दप्तरा टाकल्यानी जवळ ज्यांची घरा होती ती दप्तरा ठेवून इली आणि नाचान मजा घेऊक लागली. इकडे आपल्या दत्तूचो नाच रांगाकच इलो हा. आणि दत्तूचा जर तुम्ही शर्ट बघितलात तर वाकान नाचण्याच्या नादात पूर्ण लाल करून घेतले ना, आणि सगळेजण हसतात. दत्तूचा शर्ट बघा.
तर हौशे नवशे गवशे सगळेजण या वरातीत सामील झाले आहेत आणि खूप वेळ झालो हा वरात नाचान. तर आता ही सगळी वरात चालली हा पिंपळाजवळ. पिंपळाजवळ बत्ती लावणार, थंय दर्शन घेणार आणि नव्या जोडा घराकडे जाणार. तर अशा प्रकारे असणारी ही आपली पद्धत आणि सम्याचा लगीन कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब.